साई फाउंडेशनच्या वतीने ठाण्यात भव्य दिव्य दय्यडी उत्सवानिमित्त सराव शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून यंदाचं हे दुसरं वर्ष आहे तसेच उत्सवाचे औचित्य साधून गरजू विद्यार्थ्यांसाठी साई फाउंडेशन विद्यार्थी दत्तक दत्तक योजनेचा शुभारंभ सोळा यावेळी होणार असल्याची माहिती उत्सवाचे आयोजक साई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष चेतन सुकाळे आणि ठाणे महानगरपालिकेतील माजी विरोधी पक्षनेते हनुमंत जगदाळे यांनी पत्रकार परिषदेत दिली गोकुळ अष्टमीचं औचित्य सा साधून ठाणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुंबई येथून गोविंदा पथके येत असतात ठाणे जिल्ह्यातही अनेक गोविंदा पथके असून एक महिना आधीपासूनच त्यांचा थर लावण्याचा सराव सुरू असतो या गोविंदा पथकांना सरावाचे व्यासपीठ उपलब्ध दे करून देण्यासाठी सावरकर नगर येथील ठाणे महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक एकशे वीस येथे रविवारी अठरा ते सायंकाळी पाच ते दहा वेळेत सराव शिबिराचं आयोजन केल्याची माहिती चेतन सुकाळे यांनी दिली येणाऱ्या प्रत्येक मंडळांना आकर्षक ट्रॉफी देणार असल्याची माहितीही त्यांनी दिली तसेच यावर्षी फाउंडेशनने स्पर्धकांसाठी रील स्पर्धा देखील आयोजित केली आहे यासाठी फाउंडेशनने रोख रक्कम पारितोषिके जाहीर आहे साई फाउंडेशनच्या वतीने यावर्षी सुद्धा मला वर्ष त्याच्याकडून की सराव शिबिर अगोदर जे, दे जे सराव शिबिर असत ते सराव शिबीर घेण्याचा कार्यक्रम त्यांनी दुसरा वर्ष हा दुसरा वर्ष आहे आणि त्यांनी ते अठरा तारखेला अरवाला नगर मराठी शाळेच्या बाजूला आयोजित केलेले या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब डॉक्टर नरेश मस्के आमदार सरनाईक आमदार रवी फाटक आदी सर्व मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे आणि एक वे एक आगळा वेगळा उपक्रम आहे अगोदर सराव शिबिर आणि एक सराव शिबिराचा कार्यक्रम हा निश्चितच एक वेगळा वेगळा कार्यक्रम आहे आणि त्याचं हे दुसरं वर्ष साई फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आपण बघत असाल की दयाली येत्या दोन महिन्या आधीपासून प्रत्येक मंडळाचा सराव हे चालू असतं प्रत्येक मंडळ सराव करत असतो त्या मंडळाचा एक प्रतिसाद देण्याकरता त्यांचा एक क्लिअर क्लिअर असतं किंवा एक तर ते साई फाऊंडेशनच्या माध्यमातून येत्या अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साईबाई पाच ते दहा महिन्यापर्यंत सावरकर नगर एकशे वीस शाळा ह्या शाळेत साई फाउंडेशनच्या माध्यमातून सराव शिक्षणाचं आयोजन केलेलं आहे त्याचसोबत साई फाउंडेशनच्या माध्यमातून एक दत्तक योजना साई फाउंडेशन विद्यार्थी दत्तक योजनेच्या देखील लोकार्पण सोहळा हा मोठ्या नुकसान मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे ह्या योजनेचं स्वरूप असं आहे की ज्या विद्यार्थ्यांना आई वडील नसतील त्या विद्यार्थ्यांची शंभर टक्के फी प्लस uh, त्यांचं जे स्कूलचं युनिफॉर्म असेल त्यांचं स्टेशनरी असेल जे इत्यादी स्कूलचा जे कॉम्प्युटर फीज वगैरे असतील ते फीज आणि प्लस uh, जे विद्यार्थ्यांना सिंगल पॅरेंट्स म्हणजे जे आई असेल तर ते असेल किंवा त्यांचे फिफ्टी पर्सेंट फीज हे फाउंडेजीच्या माध्यमातून देण्यात येईल त्यांचं क्रायटेरिया तो असेल की त्यांचं उत्पन्न फॅमिलीचं जे उत्पन्न आहे ते दीड लाखाच्या हातमध्ये असलं पाहिजे प्लस जे डॉक्युमेंट्स आपण केंद्र जसे की राशन कार्ड आहे